वातावरणात झपाट्याने होणाऱ्या बदलामुळे उष्णतेत वाढ होत आहे. तसेच पावसाचे प्रमाण देखील कमी झालेले आहे. त्यामुळे वृक्षारोपण करून त्याचे संगोपन करणे काळाची गरज झालेली आहे. समाजातील प्रत्येक घटकाने वृक्षारोपणासाठी योगदान द्यावे. विद्यार्थ्यांनी एक वृक्ष आईच्या नावाने या मोहिमे अंतर्गत वृक्षारोपण करावे, असे मत विद्या विकास मंडळाचे सचिव सुरेश रामराव पाटील यांनी व्यक्त केले. ते येथील विद्या विकास मंडळाच्या सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेतर्फे एक वृक्ष आईच्या नावाने या अभियानांतर्गत वृक्षारोपण झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक प्राध्यापक विश्वास भामरे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रदीप राठोड, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सुरेंद्रसिंग मगर, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर ज्योती वाकोडे, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक संजय सूर्यवंशी आदी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी प्रत्येक विद्यार्थ्यासह प्राध्यापकांनी देखील एक झाड लावावे असे आवाहन केले. यावेळी महाविद्यालयाच्या परिसरात वेगवेगळ्या पंच्याहत्तर रोपांची लागवड करण्यात आली. त्याचबरोबर या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आणि ते आपण तर त्या प्रत्येक मुलाला आम्ही ती वाटली होती साहेब. आणि ती जवळपास बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे कॉलेजमध्ये पण आपल्या स्टाफ वगैरे दिलं आहे किंवा ते बंगल्यावर.